नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी दिगंबर पाटील, नवभारत सीड्स कंपनीच्या प्रतिनिधी. तर अ, आपण आलो आहोत शहादा तालुक्यातील न्यू वसलोद या गावात. तर अ, या ठिकाणी शेतकरी, नाव सांगा दादा आपलं.
माझे नाव विजय केशव मालचे आणि मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस झिरो सहा चोपन्न अकरा.
क- कोणती व्हरायटी लावली तुम्ही?
नवभारतची एव्हरेस्ट.
हां, तर अ, तुम्हाला ही व्हरायटी कशी वाटली?
व्हरायटी तर बढिया आहे आणि लंबा बुट्टा आहे त्याचा आणि नारंगी गर्द कलर आहे आणि वजन पण भारी आहे त्याचा.
हां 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 बुट्टाची साईज देखील मोठी आहे.
हा, बुट्ट्याची साईज पण मोठी आहे.
तर या ठिकाणी त्यांना अटॅक देखील कमी प्रमाणात आलेला आहे. अळीचा अटॅक देखील कमी प्रमाणात आला आहे. बिट्टी बारीक आहे आणि कॅप्सूल सेगमेंटमध्ये गर्द नारंगी कलर आहे आणि कॅप्सूल सेगमेंटमध्ये कान आहे. तर आपण प्लॉट देखील पाहू शकता. प्रत्येक कणसाची साईज देखील सेम आहे आणि मोठी आहे. धन्यवाद.